I T I उत्तीर्ण उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. सेंट्रल रेल्वे R R B मुंबईमध्ये I T आयच्या ॲप्रेंटिसच्या जागा निघालेल्या आहेत आणि ही जम्बो भरती आहे. तेव्हा राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व प्र प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर आर आर बी मुंबईमध्ये ॲप्रेंटिसच्या भरपूर जागा निघालेल्या आहेत आणि त्याची अंतिम तारीख ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. तेव्हा ऑनलाईन अप्लिकेशन करणे ही अंतिम दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे. आणि कशा पद्धतीच्या जागा आहेत, कुठल्या कुठल्या ठिकाणी किती जागा आहेत, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर मुंबईमध्ये वाडीबंदर मुंबई carriage and wagon coaching, Kalyan diesel shed, Kurla diesel shed, senior D E E Kalyan, senior D E E Kurla, Parel workshop, Matunga workshop, S N T workshop Byculla इत्यादी ठिकाणी मुंबईमध्ये वॅकन्सीज आहेत. भुसावळमध्ये सुद्धा वॅकन्सीज आहेत. त्यानंतर पुणेमध्ये वॅकन्सीज आहेत, नागपूरमध्ये आहेत आणि सोलापूरमध्ये आहेत. तर वेगवेगळ्या ठिकाणी सेंट्रल रेल्वे मुंबईमध्ये येणारे जे क्षेत्र आहेत, क्लस्टर आहेत, त्यामध्ये ह्या ह्या जागा आहेत. तर कुठल्या ट्रेडला जागा आहेत आणि कुठे जागा आहेत ह्या सविस्तर बघूया. तर कॅरेज अँड वॅगन कोचिंग वाडीबंदरमध्ये fitter, welder, carpenter, painter general, tailor या ट्रेडसाठी जागा आहेत आणि ह्या एकूण जागा दोनशे अठ्ठावन्न आहेत. प्रत्येक ट्रेडसाठी भरपूर जागा आहेत. सिविंग टेक्नॉलॉजी, ड्रेस मेकिंग, मुलींसाठीचा हा जो अभ्यासक्रम आहे टेलर जनरल, याच्यासाठी जागा आहेत. एकूण अठरा जागा आहेत. वेल्डरसाठी सुद्धा जागा आहेत. त्यानंतर कार्पेंटरसाठी जागा आहेत, पेंटर जनरलसाठी जागा आहेत, फिटरसाठी जागा आहेत. त्यानंतर कल्याण डिझेल शेडमध्ये electrician, machinist, welder, programming and system administrator administration assistant mechanic diesel यासाठी जागा आहेत. त्यानंतर कुर्ला डिझेल शेड इलेक्ट्रिशियन आणि मेकॅनिक डिझेलसाठी जागा आहेत. त्यानंतर सिनियर डी ई ई कल्याणमध्ये fitter, turner, welder, electrician, machinist, instrument mechanic, laboratory assistant, electronics mechanic इत्यादी व्यवसायासाठी जागा आहेत. सिनियर डी ई ई कुर्लामध्ये फिटर, टर्नर, वेल्डर, इलेक्ट्रिशियनसाठी जागा आहेत. परेल वर्कशॉपमध्ये fitter, machinist, sheet metal work, welder, electrician, carpenter, mechanic, machine tool maintenance, COPA, M M V, mechanic diesel, painter यासाठी जागा आहेत. माटुंगा वर्कशॉपमध्ये machinist, mechanic, machine tool maintenance, fitter, carpenter, welder, painter, electrician यासाठी जागा आहेत. त्यानंतर S N T workshop Byculla, fitter, turner, machinist, welder, programming and system administration assistant, information technology and electronic system maintenance I C T C M, electrician, painter general यासाठी जागा आहेत. त्यानंतर कॅरेज अँड वॅगन डेपोमध्ये फिटर, वेल्डर, मशिनिस्टसाठी जागा आहेत भुसावळ क्लस्टरमध्ये. त्यानंतर भुसावळ क्लस्टरमध्ये इलेक्ट्रिक लोकोशेडमध्ये फिटर, इलेक्ट्रिशियन, वेल्डरसाठी जागा आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह वर्कशॉपमध्ये भुसावळ क्लस्टरमध्ये electrician, fitter, welder, programming system administrative सन असिस्टंटसाठी जागा आहेत. त्यानंतर मनमाड वर्कशॉपमध्ये fitter, turner, machinist, welder, gas and electric, M M V, mechanic diesel, painter जनरलसाठी जागा आहेत. टी एम डब्ल्यू नाशिक रोडमध्ये fitter, machinist, welder, electrician, carpenter, mechanic डिझेलसाठी जागा आहेत. पुणे क्लस्टरमध्ये कॅरेज अँड वॅगन डेपोमध्ये fitter, machinist, welder, painter, carpenter या ट्रेडसाठी जागा आहेत. त्यानंतर डिझेल लोकोशेड पुणे क्लस्टरमध्ये mechanic diesel, electrician, welder, machinist, painter यासाठी जागा आहेत. इलेक्ट्रिक लोको शेड दौंडमध्ये फिटर, इलेक्ट्रिशियनसाठी जागा आहेत. त्यानंतर नागपूर क्लस्टरमध्ये इलेक्ट्रिक लोकोशेड अजनीमध्ये इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक या ट्रेडसाठी जागा आहेत. त्यानंतर कॅरेज अँड वॅगन डेपोमध्ये फिटर आणि वेल्डरसाठी जागा आहे. त्यानंतर M E L P L अजनीमध्ये fitter आणि इलेक्ट्रिशियनसाठी जागा आहे. सोलापूर क्लस्टरमध्ये fitter, carpenter, machinist, welder, mechanic डिझेलसाठी जागा आहे आणि कुर्डुवाडी वर्कशॉपमध्ये fitter, machinist, welder, carpenter, पेंटरसाठी जागा आहे. तशा बऱ्याच जागा वेगवेगळ्या व्यवसायासाठी आहेत. वयाची मर्यादा ही चोवीस वर्ष आहे.
तर पंधरा ऑगस्टच्या अगोदर ऑनलाईन ॲप्लिकेशन करा आणि रेल्वे रिक्रुटमेंट भरतीमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या करिअरला नवीन वळण द्या. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रामध्ये शेअर करा. राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.